हॅलो हाय नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज चुरमुऱ्यापासून खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवते. एक मोठी वाटी भरून चुरमुरे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि त्याच वाटीने एक वाटी कच्चा रवा यामध्ये घालायचा आहे. याला आंबूसपणा येण्यासाठी दही घालायचे. आता दही माझ्याकडे जे आहे ते खूप आंबट असल्यामुळे मी अर्धीच वाटी दही घातले. तुम्ही एक वाटी दही घातलं तरी चालेल. यामध्ये पाणी घालायचे. तरी ते बघा मी दोन वाट्या पाणी घालते आणि हे आता बारीक वाटून घ्यायचे. वाटताना जर अजून पाण्याची आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घालून एक छान असं बॅटर याचं बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा, तर वाटण मी तयार केलेलं आहे आणि इथे दिसत असेल जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण नाही आहे. तर आता काय करायचं आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा आपणाला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये दोन ते तीन टोमॅटो कट करून घालायचे. कांद्यापेक्षा टोमॅटोचं प्रमाण जरासं जास्त घ्यायचं. तर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आलं घालायचं आहे आणि आलं घालताना एक इंच आल्याचा तुकडा असा कट करून घाला. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी सुक्या मिरच्या घालते आणि हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची घाला, नाही तर लाल सुकी मिरची घातली तरीही खूप छान चव लागते. थोडा वेळ हे अजून मी परतून घेते. त्यानंतर इथे दोन चमचे डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ घातली आणि दोन चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. पुन्हा एकदा हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे. याची चव आणि पौष्टिकपणा वाढवण्यासाठी इथे मी पुदिना घेतलाय. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून यामध्ये घातली आणि थोडा वेळ परतून झाल्यानंतर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, एक चमचाभर. तेल तापलं की मोहरी, जिरे, कढीपत्ता याची छान अशी खमंग फोडणी तयार केली. त्यानंतर हिंग घातलं. थंड झालेले टोमॅटो कांदा बारीक असा वाटून घेतलेला आहे आणि ते वाटण यामध्ये घातलं. एक पाच मिनिट हे व्यवस्थित चांगलं शिजवून घेतले पहा. आणि तोपर्यंत हे जे वाटण बनवलं होतं चुरमुरे आणि रवा हे सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे जरासं घट्ट वाटते म्हणून अजून थोडंसं अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे.
आपण डोसा बनवताना जसं पीठ भिजवतो तशा पद्धतीने हे पीठ ठेवायचे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही बनवायचं. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घालते. थोडंसं एक चमचाभर अजून पाणी घालायचं सोड्यावरती, म्हणजे पटकन सोडा ॲक्टिवेट होतो. खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एक दोन तीन मिनिट चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. मला बऱ्याच जणींनी विचारलं होतं की ताई डोसे बनवताना आमचे डोसे व्यवस्थित येत नाहीत, असे खाली चिकटले वगैरे जातात, तर त्यासाठी काय करायचं? तर नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण आपण जेव्हा डोसा बनवतो तेव्हा डोशाचा तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल पसरवायचं आणि तेल पसरून झालं की थोडंसं पा थंड पाणी मारायचं बरं का त्यावरती. थंड पाणी मारून सुती कपड्याने तवा चांगला पुसून घ्यायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर पण कमी होतं आणि आपण जे काही डोसे बनवू एकदम मस्त असे कुरकुरीत होतात. तर बघा आता मी तुम्हाला बनवून दाखवते. कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे डोसे मी तुम्हाला आजपर्यंत बनवून दाखवलेले आहेत आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात त्याबद्दल खरंच खूप तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. असा सपोर्ट करत राहा आणि ही सुद्धा रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो.
डोसे बनवत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि छान असा खरपूस कलर येईपर्यंत डोसा भाजून घ्यायचा आहे. तर एकदम पातळ असा पेपर डोशासारखा डोसा झालेला आहे. बघा, फक्त एक थोडंसं धारभरच तेल घातलं होतं, जास्ती पण तेलाचा वापर नाही केलेला, तरी पण डोसे खूप छान होतात. कधी जर डोसा खाण्याची इच्छा झाली तर डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट पटकन होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि त्यासोबतच टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.